मित्रांनो नमस्कार, आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आमच्या या खास कार्यक्रमात आपण कुंभ राशीबद्दल चर्चा करणार आहोत. 22 मार्च ते 31 मार्च या कालावधीत तुमच्या राशीसाठी कसा काळ राहील यावर मोठी भविष्यवाणी करणार आहोत. आज आपण कुंभ राशीची सविस्तर माहिती घेणार आहोत. प्रत्येक दिवसाचे भविष्य, कोणते दिवस तुमच्यासाठी अतिशय खास आहे, भाग्यशाली ठरणार आहेत, तसेच कोणत्या दिवशी सावध राहणे गरजेचे आहे याविषयी बोलू. कुंभ राशीचा स्वभाव, शिक्षण, नोकरी, प्रेमसंबंध, संतती सुख, कौटुंबिक जीवन, वैवाहिक जीवन, आर्थिक स्थिती, नोकरी, कार्य, तीर्थ, व्यवसाय आणि शेअर मार्केटसाठी कोणते योग्य बनत आहेत याबाबत संपूर्ण माहिती देणार आहेत. हे अतिशय महत्त्वाची आहे आणि उपयुक्त माहिती आहे. भविष्यवाणी चंद्र राशीच्या आधारित आहे. जर तुम्ही पहिल्यांदा आमच्या या कार्यक्रमात सहभागी होत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ नक्की लिहायला विसरू नका. चंद्र राशी यावर आधारित ही माहिती आहे. तुम्ही तुमच्या नाव, राशी आणि लग्न राशीनुसार पाहू शकता. कुंभ राशीच्या संदर्भात महत्त्वाचे म्हणजेच ग्रह सतत राशी परिवर्तन करत असतात. 22 मार्च ते 31 मार्च या कालावधीत मोठे बदल गोचरमध्ये दिसून येणार आहे. त्यामुळे कुंभ राशीला मोठा फायदा होईल. होय, येथे एक मोठा ग्रह उपयोग झाला आहे. 22 मार्च सकाळी 11:54 राजकुमार बुध वक्री झाले आहेत. याआधी राहू आणि बुध आणि शुक्र मीन राशी तुमच्या दुसऱ्या भागात होते. शुक्र आधीपासूनच वक्री होते आणि आता बुधही वक्री झाले आहेत. याचा अर्थ कुंभ राशीला शुभ फळ मिळतील. बुधचक्र लक्ष्मीनारायण योगाचा लाभ कुंभ राशीला मिळणार आहे. याविषयी बुधादित्य योग म्हणजे सूर्यबुधाचा संयोग यांचाही मोठा फायदा होईल. पण काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. याविषयी सविस्तर माहिती देणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि समजून घ्या. कुंभ राशीच्या लोकांनी सर्वात महत्त्वाचे चार ग्रह बसलेले आहेत. त्यामुळे काही ग्रह संयोग बदललेले आहेत. तुमच्या राशीचे स्वामी शनिदेव सध्या अस्त चालत आहेत, पण तुमच्या राशीतून गोचर करत आहेत. शेष नामक महाराजयोग तुमच्या राशीत बनला आहे. तसेच सूर्य, बुध, शुक्र आणि राहूचे संयुक्त तुम्हाला विशेष लाभ देतील. गुरुदेव ग्रहस्थिती या काळात उच्च स्थानात म्हणजे वृषभ राशी तुमच्या चौथ्या घरात आहेत आणि यांचा मोठा तुम्हाला फायदा होणार. सोबतच मंगळ जो सध्या पाचव्या भागात मिथुन राशी त्रिकोण राजयोग तयार करून बसले आहे, त्यामुळे कुंभ राशीसाठी एक अतिशय सुंदर आणि शुभ संयोग बनला आहे. या काळात तुमच्या बँक खात्यात मोठे प्रमाणात पैसा जमा होईल, म्हणजे आर्थिक स्थिती खूप मजबूत दिसत आहे. अनेक आनंददायी गोष्टी घडणार आहेत, परंतु काही सावधगिरी बाळगणेही आवश्यक आहे. कोणत्या दिवशी फायदा होईल आणि कोणत्या दिवशी थोडी काळजी घ्यावी लागेल हे तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम कुंभ राशीच्या स्वभावाविषयी बोलू तर तुमचा स्वभाव अत्यंत प्रॅक्टिकल होणार आहे. बुद्धिमत्ता वाढेल, चातुर्य आणि चतुराई अधिक प्रखर होईल. तुम्ही घेतलेले निर्णय अचूक आणि प्रभावी ठरतील. कामात तुमचे संपूर्ण लक्ष लागेल आणि तुम्हाला पैसा कमावण्यावर अधिक भर द्यायचा असेल. मात्र या काळात तुम्ही मौजमस्तीही कराल. तुमच्या संपूर्ण ऊर्जेचा उपयोग तुम्ही तुमच्या पूर्ण कामांना पूर्ण करण्यासाठी आणि पैसे मिळवण्यासाठी कराल. कुठे अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी अतिशय अनुकूल काळ आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी ही एक सुवर्ण संधी असेल, कारण जाहिरातींद्वारे तुम्ही तुमच्या कामाला ब्रँड बनवू शकता. कलाकार आणि सर्जनशील क्षेत्रात काम करणाऱ्यांना यश आणि प्रसिद्धी मिळेल. एकूणच या काळात ग्रह तुमच्या राशीला मोठ्या उंचीवर नेण्यासाठी एकत्रित काम करणार आहेत. या काळात वाणीमध्ये जबरदस्त विश्वास असेल, आवाजात दम असेल आणि मोठ्या परीक्षा किंवा इंटरव्ह्यू सहज क्लिअर करू शकाल.